मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटील यांची मागणी मान्य करताना समन्वय साधलाय. ओबीसींना धक्का लागणार नाही, सगळे सोयरे कुठेही ओबीसींना धक्का लागणार नाही. या महिन्यात विशेष अधिवेशन बोलावून मराठ्यांना एसईबीसीचे मराठा आरक्षण मिळणार, ती एक प्रक्रिया आहे. असं असताना जरांगे पाटलांना उपोषण करण्याची गरज काय? शेवटी त्यांचा प्रश्न आहे, अशी प्रतिक्रिया राज्याचे उच्च शिक्षण तसंच वस्त्रोद्योग मंत्री चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त करत नाशिकच्या मालेगाव दौऱ्यावर आले असता ते माध्यमांशी बोलत होते.
नाही, मी त्यांना आवाहन करेल की बा तुम्ही का आता उपोषणाला बसताय? कारण एकनाथजी हे असे मुख्यमंत्री निघाले की त्यांनी बॅलन्स साधला. एका बाजूने त्यांची जी मागणी होती की ती मागणी मान्य करताना ओबीसीला धक्का लागला नाही, कुणबी नोंद असणाऱ्याला दाखला मिळेल. सगळे सोयऱ्यांच्या विषयामध्ये सुद्धा कुठेही ओबीसीला धक्का लागत नाही. प्लस ज्यांना कुणबी दाखला नाही त्यांना ह्या महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन SEBCचं मराठा आरक्षण मिळणार आहे. पुन्हा रिपीट करतो, ह्या महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन मागास आयोगाचं सर्वेक्षण पूर्ण झालं, म्हणजे ऐतिहासिक सर्वेक्षण पूर्ण झालं आणि त्या सर्वेक्षणाच्या आधारे मागास आयोगाचं रिपोर्ट लिहिण्याचं काम सुरू आहे. त्या रिपोर्टच्या आधारे कायदा करायचा, ती प्रोसिजर आहे ना, सर्वेक्षण, अहवाल, कायदा. या महिन्यामध्ये विशेष अधिवेशन घेऊन कुणबी नोंद न सापडणाऱ्या मराठ्यांना या आरक्षण मिळेल. झालं की संपला विषय. मग उपोषण करण्याची काय आवश्यकता आहे? पण हा त्यांचा विषय.
राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालकमंत्री दादा भुसे, भाजपचे जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, लकी गिल यांच्यासह पदाधिकाऱ्यांनी पाटील यांचं मालेगावमध्ये स्वागत केलं. तर भाजप आमदार नितेश राणे यांनी मालेगावचा मिनी पाकिस्तान केलेल्या वक्तव्याशी पक्षाचा काही एक संबंध नाही, मात्र त्यांनी असं बोलू नये असा सल्ला देतानाच पक्षाकडून त्यांना समज देण्यात येईल असंही पाटील म्हणाले. भाजप महाराष्ट्राला बिहार करीत असल्याच्या संजय राऊत यांनी केलेल्या आरोपाबाबत छेडलं असता कोण संजय राऊत त्याला कोण विचारतं असं बोलून त्यावर बोलणं टाळलं. शासनाच्या आनंदाचा शिध्याबरोबर दारिद्र्य रेषेखालील बहिणींना साडी देण्याचा मनोदय पाटील यांनी बोलून दाखवला. मालेगावच्या यंत्रमागावर तयार होणाऱ्या साड्या शासन खरेदी करणार आहे, त्याद्वारे मालेगावच्या यंत्रमागधारकांनाही काम मिळेल असंही मंत्री पाटील यांनी स्पष्ट केलं आहे. News bureau, Kasmade update, Malegaon.